चित्र किंवा कविता म्हणजे आपण आपल्या आत जाणं. चित्र किंवा कविता म्हणजे आपण आपल्या आत जाणं, उत्खनन करणं आणि ज्वालामुखीच्या बिंदूला पोहोचून प्रचंड उद्रेकानं परत येणं. चित्र किंवा कविता म्हणजे आपण आपल्या आत जाणं, उत्खनन करणं आणि ज्वालामुखीच्या बिंदूला पोहोचून प्रचंड उद्रेकानं परत येणं. वरवर भासतं खरं असं, वरवर भासतं खरं असं, पण खरं म्हणजे असं काही नसतं. चित्र किंवा कविता म्हणजे आपण आपल्या आत जाणं, उत्खनन करणं आणि ज्वालामुखीच्या बिंदूला पोहोचून प्रचंड उद्रेकानं परत येणं. वर वर भासतं खरं असं, पण खरं म्हणजे असं काही नसतं. हे तर सगळे नुसते मनाचे खेळ असतात. जेव्हा स्वत्व जेव्हा स्वत्व म्हणजे मनालाही विसरलं जातं, किंवा असं म्हणूया कागदाशी, त्या विचारांशी, त्या तेव्हाच्या कृतीशी, किंवा असं म्हणूया कागदाशी, त्या विचारांशी, त्या तेव्हाच्या कृतीशी तन मन एकरूप होतं, तेव्हा चित्र असो की काव्य बऱ्यापैकी जन्माला येतं. कसं आहे, उत्खनन ठरवून केलेली कृती आहे. कसं आहे, उत्खनन ठरवून केलेली कृती आहे आणि उद्रेकाला दिशा नसते. पण चित्र असो की काव्य, पण चित्र असो की काव्य, नकळत घडलं तरी दिशाहीन कधीच नसतं. हां, पण जेव्हा पण जेव्हा आपण माझं चित्र जेव्हा आपण माझं चित्र माझी कविता म्हणून ते जन्माला घालतो, तेव्हा तेव्हा चित्र काव्य नेमकं आपल्या अवगुणांनीच प्रकटतं. माझं चित्र किंवा माझी कविता म्हणून ते जन्माला घालतो तेव्हा चित्र किंवा काव्य नेमकं आपल्या अवगुणांनीच प्रकटतं आणि आपली दिशाभूल अवश्य करतं. आपल्यातून जन्मलेल्या कलाकृतीला आपलं नाव अवश्य लावावं. आपल्यातून जन्मलेल्या कलाकृतीला आपलं नाव अवश्य लावावं, पण पण जन्मण्यासाठी सर्वस्वानं अधीन व्हावं. आपला अभ्यास असो, चिंतन असो, आपलं मनन असो की आत्यंतिक सराव असो, आपला अभ्यास असो, चिंतन असो, आपलं मनन असो की आत्यंतिक सराव असो, जेव्हा आपण आपल्याला विसरून जेव्हा आपण आपल्याला विसरून चित्राला किंवा कवितेला शरण जातो, तादात्म्य पावतो, एकरूप होतो, तेव्हा चित्र किंवा कविता प्रकटते.